मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्ही जर bandhkam kamgar म्हणून नवीन नोंदणी करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की दोन महिन्यापूर्वी राज्य सरकारने ऑनलाईन पद्धतीने नवीन bandhkam kamgar नोंदणी तसेच रिन्युअलची जी प्रक्रिया होती ती बंद केली होती. जर नवीन नोंदणी तसेच रिन्युअल प्रक्रिया करायची असेल तर संबंधितांना कामगार ऑफिसमध्ये जावे लागत होते आणि यामुळे कामगारांचे हाल होत होते आणि यामुळेच कामगार संघटनांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. सरकारच्या ह्या निर्णयाविरोधात कामगार संघटनांकडून आंदोलनही करण्यात आली आणि या सगळ्या बाबी लक्षात घेऊन सरकारने पुन्हा एकदा ऑनलाईन पद्धतीने bandhkam kamgar नोंदणी प्रक्रिया सुरू केली आहे. आता तुम्ही ऑनलाईन पद्धतीने हव्या त्या ठिकाणावरून तुमची bandhkam kamgar म्हणून नोंदणी करू शकता. परंतु मित्रांनो, यामध्ये सरकारकडून एक महत्त्वाची अशी अट ठेवण्यात आली आहे. कोणती आहे ती अट हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवरती याल. ही वेबसाईट महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची आहे मित्रांनो. म्हणजेच bandhkam kamgar नोंदणी, रिन्युअल प्रक्रिया सर्व गोष्टी तुम्ही या ठिकाणाहून करू शकता मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला एक मेसेज या ठिकाणी दिसत असेल. हा मेसेज काय आहे ते तुम्हाला मी एकदा वाचून दाखवतो मित्रांनो. मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, जे काय आधी ऑनलाईन प्रक्रिया बंद होती त्यामुळे जे काय तुम्हाला कामगार कल्याणाच्या ऑफिसमध्ये जाऊन जे काय काम करावं लागायचं, त्या ठिकाणी नोंदणी व रिन्युअल प्रक्रिया करावं लागायची, ते या ठिकाणी बंद करण्यात आले आहे मित्रांनो. bandhkam kamgar आपली नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. मित्रांनो, आता तुम्ही तुमच्या सोयीच्या जागेवरून अर्ज भरू शकता मित्रांनो. परंतु या ठिकाणी एक अट ठेवलेली आहे. ती अट काय आहे या ठिकाणी पहा. अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही नवीन कामगार नोंदणी कराल त्यावेळेस तुम्हाला कागदपत्रांच्या पडताळणीसाठी तारीख निवडावी लागणार आहे मित्रांनो. आणि त्या तारखेला तुम्हाला तुम्ही जी सुविधा केंद्र निवडाल या सुविधा केंद्रावर तुम्हाला तुमच्या कागदपत्रांसोबत उपस्थित राहायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी त्याबद्दल पुढे काय सांगितलं आहे ते एकदा नीट समजून घ्या. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रांसह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल. तुम्ही ऑनलाईन नोंदणी तर करू शकाल, परंतु तुम्हाला तुमच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी तुम्हाला एखादं तुमच्या सोयीनुसार एखादं सुविधा केंद्र निवडावं लागेल मित्रांनो. आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कागदपत्रासोबत तुम्ही जी तारीख निवडाल, जी दिनांक निवडाल त्या तारखेला तुम्हाला त्या दिवशी त्या सुविधा केंद्रावर तुम्हाला हजर राहायचं आहे मित्रांनो. जर तुम्ही त्या सुविधा केंद्रावर हजर नाही राहिलात तर तुमचा जो काही तुम्ही केलेला अर्ज आहे तो या ठिकाणी बाद करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, त्या ठिकाणी रिजेक्ट करण्यात येईल, नामंजूर करण्यात येईल. आता मित्रांनो, या ठिकाणी आणखी काय सांगितलं आहे पहा. लाभाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत ज्या लोकांनी I W बी एम एस प्रणालीमध्ये कागदपत्राच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतली असेल त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही या ठिकाणी आधीच तारीख निवडलेली असेल, या ठिकाणी पहा, तारीख निवडण्याची प्रक्रिया केव्हापासून सुरू झाली आहे तर सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून. जर तुम्ही याआधी कधी तारीख निवडलेली असेल ती तारीख तुमची रद्द करण्यात येईल. मित्रांनो, पुढे काय सांगितलं आहे, आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकता. रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावर क्लिक करावे. सिस्टीम तुम्हाला तुमचा नोंदणीकृत क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक ओटीपी येईल. ओटीपी पडताळल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोच पावती क्रमांक भरावयाचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकता. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही आधीच तारीख निवडली असेल तर ती या ठिकाणी रद्द करण्यात येईल मित्रांनो, आणि तुम्हाला या ठिकाणी तुमचा जे काही तारीख चेंज करण्याचा ऑप्शन या ठिकाणी दिला जाईल मित्रांनो. या ठिकाणी पहा, चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या ठिकाणी तुम्हाला त्या बटनावर क्लिक करायचं, त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे नोंदणी केलेला तो त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्यावर एक ओटीपी येईल मित्रांनो आणि तो ओटीपी सबमिट केल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या सोयीची डेट आणि तुमच्या सोयीचं ठिकाण या ठिकाणी तुम्ही निवडू शकता मित्रांनो. लक्षात ठेवा, तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फक्त फॉर्म भरू शकता मित्रांनो, परंतु तुम्हाला कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी तुम्हाला एखादं सुविधा केंद्र निवडावं लागेल मित्रांनो आणि त्या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी तुम्हाला जावं लागेल मित्रांनो.
bandhkam kamgar नवीन नोंदणी तसेच नूतनीकरण प्रक्रियेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे मित्रांनो. त्याची लिंक वरती I button तसेच या व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे मित्रांनो, तो एकदा पाहून घ्या.
अशा प्रकारे मित्रांनो महत्वाची अपडेट होती. मी आशा करतो या व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल. पुन्हा भेटू अशीच एक महत्वाची अपडेट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.